सर्जा तुझा गुरु येतोय, सर्जाचा गुरु, ज्यानं आदत वयापासून ज्या व्यक्तीनं सर्जाला हिंद केसरी करण्यापर्यंत एक 100% दिलं, सोमा ड्रायव्हर तर डबकर येत आहेत पेडगावच्या मैदानात. पायरा कोण असेल, पायरा माहीत नाही मला, पण सर्जाला खरंच आदत वयापासून जर कुणी ट्रेन केलाय तर सोमा ड्रायव्हर तरडपकर हे असतील. खूप दिवस झाले सोमा ड्रायव्हर नव्हते मैदानामध्ये आणि सर्जाचा बॅड बेस्ट जो वाईट काळ चालू होता तो संपेल आणि पेडगावला हिंद केसरी होताना दिसेल आपला वेगाचा शेवट सर्जा. कारण खूप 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 सर्जानं आपल्या सहन केलं. बैल भेटेना झालाय 200 फुटात, काय करायचं त्याला, त्याच्या गुरुची खरंच गरज आहे आणि ते गुरु येणारच आहेत पेडगावला. आपले सोमा ड्रायव्हर तरडपकर, ज्या बुलढाण्याच्या बाब्याला सलग 14 मैदानात एक नंबर करून दिला ज्यांनी, असे हे सोमा ड्रायव्हर नक्कीच सर्जन बाब्या पळवा, हो पायरा करा. सर्जाला जर 200 फुटात जर पुरणारा बैल असेल तो एकमेव बुलढाणाचा बाब्याचा आहे आणि सोमा ड्रायव्हरच असावे त्या गाडीवरती, कारण माहीत आहे सगळ्या महाराष्ट्राला सर्जाला कसा पळवायचा, कुठनं कसा सर्जाला हँडल करायचा आणि बाब्याला पण कसा हँडल करायचा ते सगळं माहीत आहे. कारण आता अलीकडचं बघताय तुम्ही 7-8 महिने झालं सोमा ड्रायव्हर मैदानातच दिसेनात. नक्कीच त्या हिंद केसरी मैदानात सोमा ड्रायव्हर दिसतील सगळ्यांना आणि सर्जाची गाडीवरती दिसतील. आणि तो सर्जाचा जो वाईट काळ चालू आहे तो संपून जाईल आणि पुन्हा एकदा सर्जा संबंध महाराष्ट्रात नाव करणार आपल्या पवार साहेबांचं आणि रणजित निंबाळकर सरांचं आणि सर्जा फॅनचं. कारण सर्जा जर गोलालत नसला तर मूड लागत नाही, अजिबात नाही मूड लागत. कारण तो बैल सगळ्यांना माहीत आहे तो काय पळतो बैल. कारण तो बैल जरी पराभव झाला तरी कोण शर्यत बघत नाही. जसं आपण बकासूर मथुर यांची शर्यत ही जर शर्यत हरली तर कोण एवढं बघत नाही, पण तसंच सर्जा पण तेवढाच आपल्या जवळचा बैल आहे आणि त्या सर्जाला एकमेव सोमा ड्रायव्हर तरडपकरच एक नंबर करू शकतील किंवा गुलाल मिळवून देतील, हे तुम्ही ध्यानात ठेवा. कारण ते येणार आहेत मैदानात, अपडेट मिळते अशी आपल्याला सोमा ड्रायव्हर सर्जाच्या गाडीवर बसणार आहेत. आणि तो काळ सगळ्यांना माहीत आहे, मागच्या 1-2 वर्षापूर्वी सर्जन बाबेची गाडी पळायची. नक्कीच ती गाडी पेडगावला दिसते का? सर्जाचा पायरा माहीत नाही, परंतु बाब्या असावा असं वाटतंय आणि सोमा ड्रायव्हरच असणार त्या गाडीवर. धन्यवाद.